तर न चला विद्यार्थी मित्रांनो, आपण काय आता दोन गणित पाहिले. आता हे किती आलेले बघा एन एम एस मध्ये दोन हजार, हे बी सोळालाच आलेले आहेत बघा. N M S N M S दोन हजार सोळा आणि हा पण किती मध्ये आलेला आहे? दोन हजार सोळा मध्ये आलेला. तर चला बघू कसं. आता चोवीस, पस्तीस, अठ्ठेचाळीस, पासष्ट, ऐंशी, एकशे नाही एकशे नाही नुसता नव्याण्णव आणि एकशे वीस. आता तुम्हाला मी काय सांगितलं होतं, विसंगत मध्ये वर्ग आणि दुसरी पद्धत काय, दुसरं म्हणजे काय लक्षात ठेवायचं, घन. वर्ग आणि घन काय करायचे, स्मरणात ठेवायचे. आता एक लक्षात घ्या, तुम्ही जर चोवीस पाहिलं तर पाचचा वर्ग होतो पंचवीस, त्याच्यामध्ये एक मायनस केलं तर चोवीस आलं. ओके, त्याच्यानंतर सहाचा जर वर्ग केला छत्तीस, मायनस एक केलं तर पस्तीस आलं. सातचा जर वर्ग केला तर एकोणपन्नास मायनस एक केलं तर अठ्ठेचाळीस आलं. म्हणजे काय करायचं, वर्ग संख्या करायची आणि एक मायनस करायचा. पाचचा वर्ग पंचवीस, एक मायनस चोवीस, सहाचा वर्ग छत्तीस मायनस एक पस्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास मायनस एक, म्हणजे बघा पाच सहा सात, म्हणजे ते काय पाहिजे, आठचा वर्ग, आठचा वर्ग चौसष्ट मायनस एक किती पाहिजे त्रेसष्ट, पण इथे किती आहे मुलांनो पासष्ट. लक्षात यायला तुमच्या, पाचचा सहाचा सातचा आणि आठचा, आठचा वर्ग चौसष्ट मायनस एक मायनस एक केलं तर किती आलं त्रेसष्ट, म्हणजे इथं पाहिजे होतं त्रेसष्ट पण आले पासष्ट, म्हणजे याचं उत्तर काय आहे पहिलं. पुढचं बघा, नऊचा वर्ग एक्याऐंशी मायनस एक किती आलं ऐंशी, दहाचा वर्ग शंभर मायनस एक नव्याण्णव, अकराचा वर्ग एकशे एकवीस मायनस एक एकशे वीस. आलं लक्षात? म्हणजे वर्ग संख्या घेतली एक मायनस केलं तर बरोबर उत्तर आलं बघा. पाचचा वर्ग पंचवीस मायनस एक चोवीस, सहाचा वर्ग छत्तीस मायनस एक पस्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास मायनस एक अठ्ठेचाळीस, आठचा वर्ग चौसष्ट मायनस एक त्रेसष्ट पर्यंत दिला पासष्ट, म्हणजे उत्तर आपलं पहिलं पासष्ट, तिथे त्रेसष्ट पाहिजे होतं. नऊचा वर्ग एक्याऐंशी मायनस एक ऐंशी, हे बघा दहाचा वर्ग शंभर मायनस एक नव्याण्णव आलं, अकराचा वर्ग एकशे एकवीस मायनस एक एकशे वीस आलं. ओके, कळालं का? चला आता दुसरं, सातशे वीस, तीनशे साठ, दोनशे चाळीस, तीस, सहा आणि एक असं आलं. म्हणजे खूप पटीने काय आलं कमी आलं. मग ज्यावेळेस असं येईल त्यावेळेस काय करायचं, दोन्ही भाग द्यायचा. बे एक बे, बे त्रिक सहा, एक उरला, बे सकून बारा शून्य आले का तीनशे साठ. मग हे तीनशे साठ खाली जशाल तसे घ्यायचं, दोन्ही गुणायचं, भागायचं. बे एक बे उरला, बे आठी सोळा शून्य. मग तिथे किती पाहिजे होते मुलांना, इथे पाहिजे होते आपले एकशे ऐंशी, पण किती दिले दोनशे चाळीस, म्हणजे उत्तर इथे दोन. आता दोन हेच कस काय, मग बघा एकशे ऐंशी ला जर आपण दोन ने जर भागितलं तर बघा बे नऊ अठरा, बे शून्य शून्य, एक मिनिट हा, सातशे वीस. हा चुकलं चुकलं, एक मिनिट थांबा, लक्षात घ्या मुलांनो. काय आहे इथं? तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. एक मिनिट, सॉरी वर काय थोडं चुकलं आपलं. बघा बे त्रिक सहा, एक बे सुकून बारा शून्य, तीनशे साठ. मग इथे दोन न भागितलं, मग तीनशे साठ ला इथे किती भागायचं? तीन. बघा तीन एका तीन, तीन दोन्ही सहा शून्य, दोनशे चाळीस आहेत. किती आला पाहिजे होतं? एकशे वीस. पण उत्तर आपलं काय आहे? दोनशे चाळीसच आहे. मग मग एकशे वीस ला चार ने भागायचं, दोन तीन चार, चार एक चार, चार त्रिकोण बारा शून्य, आला का तीस? ओके तीस. दोन तीन चार, आता किती भागायचं? पाच, पाच सहा तीस, आले का सहा? राईट. दोन तीन चार पाच, मग सहाला किती भागायचं? सहा ने, सहा एक सहा, हे बघ हे आलं, आलं लक्षात? म्हणजे जर असं जर लयच पटीने कमी झालं तर त्याचे काय करायचे? अर्धे करायचे. म्हणजे याचं उत्तर किती आहे? दोनशे चाळीस. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण परीक्षेत आलेले प्रश्न पाहिले, विसंगत घटकचे राहिलेले बघा, आता उद्या बघू. Okay, good night.